धावपळीची जीवनशैली, कामाचा प्रचंड ताण आणि चुकीच्या आहार पद्धतीमुळे आजचा तरुण आणि मध्यमवयीन वर्ग विविध व्याधींच्या विळख्यात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आणि रिस्टोरेटिव्ह हेल्थकेअर म्हणजेच पुनरुज्जीवन आरोग्य सेवा क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी ट्रूपिक हेल्थ सज्ज झाले आहे. पुण्यातील FC road येथे या केंद्राचे भव्य उद्घाटन करण्यात आले. भारतात पहिल्यांदाच बायोलॉजिकल ब्लूप्रिंट बदलणारे अत्याधुनिक तंत्रज्ञान याद्वारे सादर करण्यात आले आहे. सोशल मीडियावरील अपुऱ्या माहितीच्या आधारे दिले जाणारे सल्ले आणि फॅड डाएट्स यांना छेद देण्यासाठी नामांकित डॉक्टरांनी एकत्र येऊन ट्रूपिक हेल्थची स्थापना केली आहे. Doctor Sanjeev Shashidharan, doctor Gaurav Mishra, doctor Vikramaditya Salvi, doctor Amit Chakravarti आणि वरुण त्रिपाठी या तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली हे केंद्र कार्यरत असेल. 20 अनुभवी डॉक्टरांचा यात गुंतवणूकदार म्हणून सहभाग आहे. ट्रूपिक हेल्थ केवळ एक वेलनेस क्लिनिक नसून ते विज्ञानावर आधारित उपचार केंद्र आहे. भारतात पहिल्यांदाच याद्वारे इनडायरेक्ट कॅलरीमेट्री आणि मसल साऊंड ही दोन जागतिक दर्जाची तंत्रज्ञाने आणली जात आहेत. या तंत्रज्ञानामुळे ओझेम्पिक किंवा वजन कमी करण्याच्या औषधांमुळे होणारे दुष्परिणाम टाळून स्नायूंचे आरोग्य राखून वजन कमी करणे शक्य होणार आहे. मोठ्या कंपन्यांचे अधिकारी, पोलीस दल, सशस्त्र दल आणि ज्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण असतो अशा लोकांसाठी ट्रुपिकने CEO protocol तयार केला आहे. यामध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स, PCOD, हृदयाशी संबंधित समस्या आणि वंध्यत्वावर प्रभावी उपाययोजना केल्या जातात. ट्रुपिक हेल्थचे प्रवक्ते वरुण त्रिपाठी म्हणाले, आमचे ध्येय केवळ आयुष्य वाढवणे नसून आयुष्याचा दर्जा सुधारणे हा आहे. आम्ही व्यक्तीच्या जनुकीय रचनेचा अभ्यास करून त्याला काय हवे आहे हे ओळखून अचूक उपचार देतो. फील गुड, लुक गुड आणि लिव्ह गुड ही आमची त्रिसूत्री आहे.
Hi, so I'm Varun Tripathi. I am the only non-medical co-founder of such a wonderful team of doctors. And this idea actually germinated last year in December when all of us were sitting. And Dr. Sanjeev Sasidharan, who's the head of Raheja Fortis ka ICU, chief intensivist, he made a very good bold claim about how can we help patients जो ICU से निकल के भी आते हैं, because इनका कमिटमेंट इतना स्ट्रॉन्ग है पेशेंट्स को हेल्प करने का. और हम लोग एक गाड़ी में बैठ के बात कर रहे हैं कि कैसे हम क्या और कर सकते हैं कि देखिए आप doctor सब पेशेंट लोग medicine भी खा रहे हैं, लोग घर पे भी जाके उनकी फैमिली भी उनका केयर कर रहे हैं, पर हम एज डॉक्टर्स जो को फाउंडर्स है क्या और कर सकते हैं उनके लिए. एंड जो पेशेंट्स को साइकोलॉजिकली हॉस्पिटल वापस नहीं जाना है, उनको वो एक ट्रॉमा वापस याद आ जाता है हॉस्पिटल जाने का, तो उसके लिए ये पूरा जगह ऐसे ही क्यूरेट किया गया है कि ये पहली बात तो हॉस्पिटल या आईसीयू के साथ दिखेगा नहीं, और दूसरी बात क्या है कि यहाँ पहले doctor आपको टाइम देगा. देखिए doctor ऐसा नहीं है कि आपको मदद नहीं करना चाहता है, पर doctor का टाइम ही नहीं है. इतने पेशेंट्स हॉस्पिटल में भरे रहते हैं, doctor आपका 5 मिनट बैठेगा, प्रिस्क्रिप्शन बनाएगा और आपको घर भेज देगा. आपका after care, and see people like to be taken care of. Let's आपको भी अगर दो लोग बोलेंगे कि लाइक यहाँ क्या है, हमारा एवरेज अपॉइंटमेंट ही 2 से 3 घंटा चलता है डॉक्टर्स के साथ. doctor आपके साथ बैठेगा, न्यूट्रिशनिस्ट आपके साथ बैठेगा, साइकोलॉजिस्ट आपके साथ बैठेगा, साइड बाय साइड हमारे फिटनेस इंस्ट्रक्टर है, वो सब आपके साथ बैठेंगे. और फिर आपके साथ बैठने के बाद वो पूरा प्रोटोकॉल एक दूसरे के बीच में डिस्कस करेंगे जो हिस्टोरिकली लोग इंडिविजुअली, आप एक फिजियोथेरेपिस्ट के जाते हो वो अलग है, आप एक फिटनेस के पास जाते हो वो अलग है, एक साइकोलॉजिस्ट के पास जाते हो वो अलग है, सब बैठ के आपका पूरा ट्रांसफॉर्मेशन प्लान बनाएंगे. तो देखिए, it's about understanding your body and understanding your biological blueprint and then taking the restorative healthcare protocols that Dr. Sanjeet has designed and basically doing magic.
मुंबईनंतर आता पुण्यात दुसरे केंद्र सुरू करण्यात आले असून लवकरच दुबईमध्ये आणि त्यानंतर बंगळुरू, अहमदाबाद, नागपूर यांसारख्या शहरांमध्ये 10 नवी केंद्रे सुरू करण्याचा मानस व्यवस्थापनाने व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे कर्करोग आणि किडनीच्या आजारांशी संबंधित काही उपचार विम्याच्या कक्षेतही येणार आहेत, असेही यावेळी सांगण्यात आले.
माझं नाव doctor अमित चक्रवर्ती आहे. मी एक को फाउंडर आणि डायरेक्टर आहे ट्रोपिकमध्ये. आणि हे ट्रोपिक जे कन्सेप्ट आहे, आम्ही 5 मित्र एकत्र आलेलो आहेत, त्याच्यापैकी 4 doctor आहेत आणि एक नॉन मेडिको आहेत. आमचा इंटेन्शन हा होता की सगळ्या पेशंटला किंवा कुठल्याही आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तींना एक होलिस्टिक केअर ऑफ हेल्थ भेटलं पाहिजे. सगळे आता बघतोय की आपण ते वेलनेसकडे खूप जास्त लक्ष देतो, मीन्स सगळ्यांना खूप चांगलं राहायचं आहे, ओव्हरऑल लाईफमध्ये मेडिकेशन कमी घ्यायचे आहे. तर आपल्याकडे इंडियामध्ये ओबेसिटी हा एक खूप मोठा कन्सर्न आहे, मोटापा वेगवेगळ्या कारणांमुळे, food habit, lifestyle, different addictions, ठीक आहे. या गोष्टींना आपण कसं कव्हर करून एक नॉर्मल इंडिव्हिज्युअलला कमीत कमी medicine मध्ये आणि त्यांना कसं फिट ठेवू शकतो, आताच नाही आयुष्यभरासाठी त्यांची लॉन्जिव्हिटी कशी वाढवू शकतो, या कन्सेप्टवर आम्ही फोकस केलेला आहे. त्याच्यामध्ये पेशंट पहिल्यांदा जेव्हा एनरोल होतो आमच्यासोबत, आम्ही त्यांचं नॉर्मल कम्प्लीट हिस्ट्री घेतो. ते हिस्ट्री घेतल्यानंतर त्यांचं एक डाएट काउन्सिलिंग असतं, रुटीनली ते काय फॉलो करतात, आणि त्याच्यानंतर आमची जी सायकोलॉजिस्ट टीम आहे ते त्यांचे ओव्हरऑल सायकोलॉजिकल बिहेवियरला असेस करते. आणि मग जे एक्सरसाइजचे doctor आहेत ते रुटीनली पेशंट काय एक्सरसाइज करतो आणि कसं करिक्युलम त्यांचा चेंज करून देऊ शकतो. त्याच्यानंतर आमच्याकडे काही बेसिक मशीन्स आहेत जे एशियामध्ये फर्स्ट टाइम आलेले आहेत, जसं इनबॉडी 970, VO2 max, आणि मुंबई सेंटरमध्ये जे आहे ते muscle sound. It is one of the unique machine that tells की याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये वॉटर कंटेंट किती आहे, फॅट कंटेंट किती आहे, आयडियल फॅट किती असायला पाहिजे, पाणी किती असायला पाहिजे. आणि प्रयत्न करतो आम्ही 3 ते 6 महिन्यात पेशंट आयडियल रेंजमध्ये पोहोचायला पाहिजे. प्रत्येक पेशंट पोहोचणार असं नाही आहे. जर 100% आपला आयडियल हे असेल तर ॲटलिस्ट 70 to 80% पण आपण जर पोहोचलात तरी it's a significant improvement. आणि ते आपला प्रयत्न 3 ते 6 महिन्यामध्ये त्याचं इम्प्रुव्हमेंट दिसलं पाहिजे नंबर्समध्ये. ठीक आहे, कोणी डायबेटिक असेल तर त्याचे diabetic medications over a period of time कमी झाले पाहिजेत. कोणाचा मोटापा असेल तर त्यांचं हळूहळू वेट रिडक्शन झालं पाहिजे. जेवढं आपलं वेट रिडक्शन असतो तेवढी आपली एफिकेसी वाढते आणि तेवढं पेशंटला स्वतःला चांगलं फील होतो. आणि पहिला सेंटर आम्ही मुंबईमध्ये इनॉग्रेट केल्यानंतर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि त्याच्यासाठीच आम्ही हे केलं की poona पण एक अशी जागा आहे की तिथे आपण सेम सॉर्ट ऑफ कन्सेप्ट करू शकतो आणि पुण्यातल्या लोकांना पण सेम बेनिफिट आपण मिळवून देऊ शकतो की कसं आयुष्यात फिट राहायचं.
नमस्कार, मी doctor विक्रमादित्य साळवी. मी मूळ पुण्याचाच आहे आणि इथे आता ट्रूपिक हेल्थमध्ये आपण ही आता आपली सेकंड ब्रांच ओपन केलेली आहे. पहिली ब्रांच आपण मुंबईला केली, आता ही पुण्याची आपली दुसरी ब्रांच सुरू केलेली आहे. आणि इथे आम्ही फॉर the first time अशा एक एक टेक्नॉलॉजीज आणलेल्या आहेत ज्याच्यामध्ये अपार्ट फ्रॉम वेलनेस, वेलनेस बरोबर जरा तुमचे एस्थेटिक्स पण चांगले झाले. म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की आपण जसे म्हणतो ना की मन फक्त सुंदर आहे, पण आपल्याला आता मनाबरोबर बाहेरून सुद्धा छान दिसत असेल. सो ओव्हरऑल आपला जो एक कॉन्फिडन्स बिल्डअप होतो आणि त्याचबरोबर लोकांना जेव्हा तुम्ही भेटता, म्हणजे फॉर एक्झाम्पल काही काही लोक आहेत ज्यांना केसांचा प्रॉब्लेम आहे किंवा लुक्समध्ये प्रॉब्लेम आहे, स्किनचा प्रॉब्लेम आहे, तर मग त्याच्याने जे तुमचा कॉन्फिडन्स डाऊन झालेला असतो, या सगळ्या गोष्टींना आपण हळूहळू इम्प्रूव्ह केल्याच्या नंतर ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी एक चांगली डेव्हलप होऊन जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपण एक सेंटरमध्ये ठेवून या पुण्याच्या सेंटरमध्ये आम्ही बऱ्याचशा टेक्नॉलॉजीज आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जॉर्डी शेप नावाची आम्ही एक बॉडी टायटनिंगची मशीन आणलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की पोस्ट प्रेग्नन्सी बायकांची जेव्हा पोटावरची लूज स्किन होऊन जाते किंवा बऱ्याचशा लोकांचं आता जसे अमित सरांनी सांगितलं की वेट लॉसचे आपण काही प्रोटोकॉल्स आणलेले आहेत. सो हे वेट लॉस झाल्याच्या नंतर तुमची स्किन जी लूज पडलेली असणार आहे त्याला टायटनिंग करायसाठी आपल्याला जे काही टेक्नॉलॉजी लागणार आहे त्याची फॉर the first time एशियामध्ये आम्ही ही जॉर्डी शेपच्या नावाची मशीन आणलेली आहे. त्याचबरोबर MNRF म्हणजे मायक्रो निडलिंग रेडिओ फ्रिक्वेन्सी याची पण काही मशीन्स आणलेल्या आहेत. त्याचबरोबर top of the line hydra facials, म्हणजे तुमच्या फेसवरती ज्या लोकांना डार्क पोर्स म्हणजे पोर्स आहेत किंवा पिगमेंटेशनचे मार्क्स आहेत, त्या सगळ्या गोष्टींना अड्रेस करण्यासाठी, चेहऱ्यावरती सगळे डाग घालवण्यासाठी, तुमचं ओव्हरऑल कम्प्लेक्शन चांगला करण्यासाठी सुद्धा काही मशीन्स आणलेल्या आहेत. हायड्रा फेशियलचं टॉप एंड एक मशीन आम्ही इथे आणलेलं आहे सध्या. त्याचबरोबर लेझर हेअर रिमूव्हल किंवा ह्याच्या पण टेक्नॉलॉजीज इथे आणलेल्या आहेत ज्या फर्स्ट टाइम इथे आणलेल्या आणि पुण्यामधलं फर्स्ट पिको लेझरचं मशीन इथे आणलेलं आहे. सो पिको लेझर सुद्धा बेसिकली ज्या लोकांना आपण मराठीमध्ये वांग म्हणतो किंवा मेलाझ्मा, सो हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे बायकांमध्ये, एस्पेशली इकडे त्यांच्या दोन्ही साईडला असे काळे चट्टे होतात, तो ते काढण्यासाठी त्याचा खूप चांगला उपयोग आहे. त्याचबरोबर लोकांना काही टॅटू वगैरे असतील तर ते टॅटूज ज्या लोकांनी, ते बरेच लोकांना असं वाटतं की अरे आम्ही टॅटू तर करून घेतला, आता मला हा नको आहे, हा काढून टाकला पाहिजे. सो त्याच्यासाठी चालणारी जी first one of the best machines ती आता आम्ही पुण्यामध्ये इथे इन्स्टॉल केलेली आहे. आता सध्या तुम्ही ऐकत असाल ओझेम्पिक फेस हे खूप सध्या चर्चेत आहे. ओझेम्पिक फेस म्हणजे तुमचं वजन तर कमी होत आहे पण त्याच्याबरोबर फुल चेहरा आतमध्ये निघून असा खप्पड होऊन जातो. सो तुम्ही नुसतं वजन करून कमी करून फायदा नाही, तुम्ही त्याच्याबरोबर यंग पण दिसले पाहिजेत. सो ते मेंटेन ठेवायसाठी जे काही टेक्नॉलॉजीज लागतात सो त्या सुद्धा आम्ही इथे आणलेल्या आहेत. बरेचशा आम्ही IV फ्लुइड्समधनं वगैरे पण काही काही पेप्टाइड्स देतो किंवा काही विटामिन्स, ग्लुटाथायॉन या सगळ्या गोष्टी सुद्धा देऊन ओव्हरऑल तुमचं म्हणजे फक्त तुम्ही काय म्हणतात की असं आतून नुसतं वाटलं नाही पाहिजे, पण ओव्हरऑल ॲज अ 360 डिग्रीज तुमचं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे, स्किन पण चांगली झाली पाहिजे, केस पण छान राहिले पाहिजे आणि त्याचबरोबर वेट लॉस वगैरे पण तुमचा एकत्र व्हायला पाहिजे. सो या सगळ्या टेक्नॉलॉजी सुद्धा आम्ही इथे फर्स्ट टाइम इथे इंट्रोड्यूस करतोय.
All right, my name is Dr. Sanjay Shashidharan, and I am actually the director of Raheja Hospital in Mumbai. And I deal with patients who are about to die, and I try to get them out. This is what I do. This is what I do for a living. Okay. However, I do feel that there is one aspect that is very important to prevent them from getting into the hospital. And that's where I come in, and that's where we come in as Trupeak Health. So Trupeak Health has come from a very, very strong belief that we say that medicine is treating up, is not just treating acute illness, but we are trying to get patients to their optimal health. That is what is important. So, अगर आप किसी को भी पूछो what is normal, he'll say, I am normal, I don't have a problem. But Trupeak is not about getting to normalcy. It's about getting to optimal health. And that is where advancements in education as well as instrumentation and technology helps us to get from just being normal to being optimal. So this actually prevents you from getting into the hospital. Now, someone just mentioned about the fact that the cost will be high. The cost of one ICU admission is 80,000 rupees per day in a good hospital. 80,000 rupees per day. Now, what is that compared to preventing everything? The other thing is, as you grow older, you become incapacitated. आप जितना old होते जाते हो तो आप आपका काम नहीं कर पाते हो, आप आपके खुद के ग्रैंड चाइल्ड को उठा नहीं पाते हो, आप ट्रैवल नहीं कर पाते, आपकी क्वालिटी ऑफ लाइफ डाउन हो जाती है, आपकी स्लीप खराब हो जाती है, तो आपकी प्रोडक्टिविटी है वो कम हो जाती है. हम क्या कर रहे हैं, ये प्रोडक्टिविटी को कभी कम करने की कोशिश करेंगे ही नहीं हम. ओके, इसमें क्या होने वाला है, आपकी productivity will be high all the time. By doing whatever we are doing, you will go from health to optimal health.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.